अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ. तुमचं सगळ्यांचं माझ्या चॅनलमध्ये मनापासून स्वागत आहे. परमपूज्य गुरुमाऊली यांच्या चरणी त्रिवार वंदन. श्री स्वामी समर्थ महाराजांच्या कृपेने व परमपूज्य गुरुमाऊलींनी दिलेल्या सेवेमुळे माझ्या विस्कळीत झालेल्या संसाराची पुन्हा घडी बसली. परमपूज्य गुरुमाऊलींनी माझ्या या समस्येवर मला सेवा दिल्या. मी व माझ्या आईवडिलांनी त्या सर्व सेवा माझ्या बरोबरीने मनोभावी केल्यात व झालेली सेवा आम्ही कुटुंबियांनी परमपूज्य गुरुमाऊलींच्या चरणी रुजू केल्यामुळे माझी पत्नी माझ्याकडे नांदवायास येण्याचा व मुलगा माझ्याकडे वास्तव्यास येण्याचा गेल्या 2-3 वर्षापासूनचा प्रलंबित प्रश्न मार्गी लागला आहे. हा अनुभव आमच्या केंद्रातल्या एका दादाचा आहे. खूप छान अनुभव आलेला आहे की 2-3 वर्षापूर्वी म्हणजे त्याचा संसार मोडला होता, पण स्वामी मार्गात आल्यानंतर किंवा स्वामी सेवा केल्यामुळे विस्कळीत झालेला म्हणजे बिघडलेला संसार हा स्वामी महाराजांच्या सेवेमुळे परत एकत्र येण्याचा त्यांना मार्ग दिला आणि परमपूज्य गुरुमाऊलींमुळे हे शक्य झालं. म्हणून जितकंही म्हटलं तरी अशक्य ही शक्य करतील स्वामी हे तर नक्कीच आहे. म्हणून स्वामी मार्गात या श्री स्वामी चरित्र सारामृत ह्या ग्रंथाचं नित्यनियमाने पठण करा. खूप प्रभावी सेवा आहेत आणि स्वामी महाराजांच्या कोणत्याही मार्गात तुम्ही ज्याही गोष्टींमध्ये आलात ती गोष्ट कधीही वाया जात नाही आणि स्वामी सेवा केल्याने भरपूर फळही मिळत असतं. म्हणून तुमच्या काही समस्या असतील, काही अडचणी असतील, दुःख असेल तर स्वामी महाराजांच्या चरणी एकदा तुम्ही फक्त सांगून बघा आणि ती समस्या सुटल्याशिवाय राहणार नाही. तर आजचा अनुभव तुम्हाला कसा वाटला तर नक्की कमेंट्स करा आणि सांगा. परत भेटूया अशाच नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत श्री स्वामी समर्थ.